नमस्कार, मी श्री दीपक मोहर शरदराव चाळक. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी अनेक वाचलेल्या पुस्तकांपैकी मला भावलेलं पुस्तक म्हणजे शिवाजी सावंत लिखित छावा. या पुस्तकाविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. यामुळं नक्कीच तुम्हाला हे पुस्तक वाचावं असंच वाटणार आहे. झुकला औरंग्या म्हणे कैसा हा छावा, ऐसा मर्द मराठा पुन्हा जन्माला यावा, पुन्हा जन्माला यावा. शिवपुत्र संभाजी महाराजांचा जीवनप्रवास म्हणजे एक अग्निदिव्य. छत्रपतींच्या निधनानंतर औरंगजेब 5 लाखांचं सैन्य व 14 कोटींचा खजिना घेऊन दख्खन जिंकायला निघाला. पण छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला 9 वर्ष निकराचा लढा देऊन जेरीस आणला. दख्खन जिंकायला निघालेल्या या क्रूर औरंगजेबाला पुन्हा दिल्लीच्या तख्तावर यानंतर मात्र विराजमान होता आलं नाही. लेखक शिवाजी सावंत यांनी छावा ही कादंबरी 1972ला लिहायला सुरुवात केली आणि पहिल्याच दिवशी आई जगदंबेनं शिवाजी सावंतांना एक अतिशय चांगला असा कौल दिला, असं प्रस्तावनेमध्येच शिवाजी सावंतांनी नमूद केलेलं आहे. आणि किल्ले प्रतापगडावर 1979 साली महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते ही ऐतिहासिक कादंबरी प्रकाशित झाली आणि प्रकाशित झाल्याबरोबर महाराष्ट्राच्या जनतेनं या कादंबरीला अक्षरशः डोक्यावर घेतलं. या कादंबरीची सुरुवात होते छत्रपती संभाजी राजांच्या जन्मापासून. पुस्तकातील भाषेवर काळानुरूप मावळ प्रांतातील रांगडी भाषेचा प्रभाव आपल्याला वाचताना दिसून येईल. लेखकाने ज्या पद्धतीने पात्रांच्या मनांचा कौल घेण्याचा प्रयत्न केला आहे तो विशेष आहे. प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द तुमच्या मनाला भिडत राहतो आणि शंभू काळ तुमच्या डोळ्यासमोर उभा राहतो. काही प्रसंग लेखकाने इतके उत्तम रेखाटलेले आहेत की तुम्ही स्वतः त्या गडावर आहात आणि या सर्व घडामोडी आपल्या डोळ्यांदेखत घडत आहेत याचाच भास संपूर्ण कादंबरी वाचताना होतो. आणि हे पुस्तक जरी छत्रपती संभाजी महाराजांवर असलं तरी शिवाजी महाराजांचा पराक्रम या पुस्तकामध्ये संक्षिप्त स्वरूपामध्ये आहे. कारण शंभूराजे मोठे होत असताना छत्रपती शिवाजीराजे स्वराज्य वाढवत होते आणि अनेक संकटांचा सामना करत होते. छत्रपती संभाजीराजांना वयाच्या 9व्या वर्षी आग्र्याला जावं लागलं आणि तेथून त्यांची आणि राजकारणाची ओळख निर्माण झाली. संभाजीराजे शूर योद्धे तर होतेच, पण त्याचबरोबर कवी मनाचा साहित्यिक देखील संभाजीराजे होते. त्यांनी संस्कृतमध्ये बुद्धभूषणम नावाची काव्यरचना केलेली आहे. असा प्रसिद्ध संस्कृत ग्रंथ संभाजीराजांनी लिहिलेला आहे. आणि असा वीरयोद्धा कवी मनाचा असणं ही एक दुर्मिळ आणि विलक्षणच गोष्ट आहे. एकाच वेळी 5 आघाड्यावर झुंज देणारा हा राजा भारतातलाच नव्हे तर कदाचित जगातला एकमेव धुरंधर सेनानी असावा. एकाच वेळी जंजिराच्या सिद्धीला इंग्रजांना गोव्याचे पोर्तुगीज असतील, मगरूर औरंगजेब असेल आणि स्वराज्यातले स्वकीय फितूर या सर्व आघाड्यावर लढणारा एकमेव माझा सर्जा राजा शंभूराजा होता. आणि म्हणूनच अशा या माझ्या शंभूराजाला स्वराज्य रक्षक म्हणतात हे काही खोटं नव्हे. फितुरीमुळे शंभूराजांना झालेली अटक आपल्याला कादंबरी वाचताना तुमच्या मनाला नक्कीच सलेल आणि त्यांच्यावर झालेला अत्याचार वाचून हृदयावर अणकुचीदार शस्त्राने सपासप वार होत आहेत असं तुम्हाला प्रत्येक वेळेस वाटत राहील. जगाच्या पाठीवर कोणत्या राजाने सोसल्या नाहीत त्या यातना या छाव्याने सोसल्या, पण मगरूर औरंग्यासमोर माझा सर्जा शंभूराजा मात्र झुकला नाही. लेखकाने संभाजीराजांच्या शौर्याला, त्यागाला पुरेपूर न्याय या कादंबरीमध्ये दिलेला आहे. तत्कालीन स्वराज्याचं वर्णन अप्रतिम पद्धतीने शिवाजी सावंतांनी या कादंबरीमध्ये केलेलं आहे. या पुस्तकातून सध्या बऱ्याच चित्रपट आणि मालिकांमध्ये संदर्भ घेतल्याचं आपल्याला जाणवतं. पुस्तकाचा विषय, भाषेचा लहेजा, प्रसंगवर्णन, पराक्रम, त्याग, लेखकाचा अभ्यास आणि निष्ठा या सर्व गोष्टींचा सारासार विचार करता छावा हे मराठी साहित्यातील शिरोमणीच आहे असं नक्कीच म्हणावं लागेल. खंत फक्त इतकीच वाटते की शंभूराजांचं बलिदान लोकांपर्यंत पोहोचवलं नाही आणि म्हणूनच प्रत्येकानं ही छावा कादंबरी एकदा तरी जरूर वाचावी आणि हा आपल्या राजाचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचवावा. धन्यवाद.